तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. ऐतिहासिक कुरुंदवाड नगरीला दिमाखदार स्वागत कमानीची गरज. छत्रपती राजाराम महाराज, सरसेनापती संताजीराव घोरपडे, पटवर्धन संस्थानिक आदींच्या इतिहासाची किनार लाभलेल्या व सत्तावीस गावांची बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कुरुंदवाड नगरीला विशेष असे महत्त्व आहे. ब्रिटिश राजवटीच्या काळात देशाला स्वातंत्र्य मिळावे यासाठी कुरुंदवाड येथील अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी योगदान दिले आहे. शिरोळ तालुक्याला दिशा देणारे अनेक सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते कुरुंदवाडमध्ये घडलेले आहेत. सामाजिक, राजकीय, कृषी, शिक्षण, क्रीडा यासह अनेक क्षेत्रामध्ये कुरुंदवाड शहराचा नावलौकिक आहे. कुरुंदवाड शहरातील शिवतीर्थाचे लवकरच सुशोभीकरण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसराचेही सुशोभीकरण होणार आहे. मशिदीत गणपती प्रतिष्ठापना करून राष्ट्रीय ऐक्य जपणारे कुरुंदवाड, साने गुरुजी यांच्या विचारांनी भारावून जाऊन राष्ट्रसेवा दलाचा विचार अंगीकारणारे कुरुंदवाड, साधना मंडळासारख्या उपक्रमशील असणाऱ्या चांगल्या विचारांचे गाव, जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत महाराष्ट्रात अव्वल पटसंख्या असणारे गाव यासह विविध गुणवैशिष्ट्यांनी कुरुंदवाड शहराची ख्याती आहे. अशा या कुरुंदवाड नगरीमध्ये प्रवेश करत असताना शहराच्या प्रवेशद्वारावरील स्वागत कमान ही तितकीच दिमाखदार असणे गरजेचे आहे. सध्या असणारे प्रवेशद्वाराची कमान जुनी झाली आहे. शहराला शोभेसे, दिमाखदार आणि कुरुंदवाड नगरीच्या वैभवात आणखी भर पडेल अशी स्वागत कमान उभारण्यात यावी, अशी मागणी कुरुंदवाड परिसरातील सत्तावीस गावातील नागरिकातून होत आहे. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.